नमस्कार मित्रांनो, तर आपण बघत आहात आमचं चॅनल श्री शिवा आपली माणसं.
शिवा आपली माणसं.
आपण काय बघतोय रियालिटी शोचा रियालिटी चेक. तर सुरुवात करूया आजची रियालिटी शोची. सर्वात पहिले आपण बघूया अफजल आणि निखिलबद्दल. तर नेमकी निखिल काय करतोय त्याला समजत नाहीये. तो तिथं जाऊन त्याची बुद्धी कमी झालेली आहे असं मला वाटायला लागलं आता. तो म्हणतो की तू, अफजल म्हणतो की तुम्ही तू फक्त तुला माझ्या बोटसाठी बघतोय आणि तो विचार करतोय की मी तुला फ्लेवर कर, म्हणजे मी तुला कॅप्टन्सी देतोय. तो म्हणतो मला नाही पाहिजे ते, तुझ्याकडनं फेवर नाही पाहिजे ते, मला तुझा वोट पाहिजे ते. तर निखिलने तिथं विचार करायला होता की आपण एका हप्त्याची कॅप्टन्सी, त्यांनी पूर्ण एका हप्त्याची कॅप्टन्सी देऊन टाकली आहे, ती नष्ट केलेली आहे. एक ती एका हप्त्याची कॅप्टन्सी म्हणजे इम्युनिटी, म्हणजे तो नॉमिनेशनमध्ये येऊ शकला नसता.
हं.
आणि आताची बाहेरची पोझिशन बघता तो नॉमिनेशनमध्ये आला तर हा हप्त्यात बाहेर जाऊ बी शकतो. तर त्याच्यामुळे त्यांनी सर्वात चुकीचा गेम केलेला आहे आणि ही सर्वात मोठी रियालिटी आहे.
चुकीचा निर्णय केला.
त्यानंतर त्याला त्यानंतर भोगावं
आणि त्याला ते भोगावंच लागेल नंतर. जो नॉमिनेट झाला तर त्याला ते सहन करावंच लागेल.
आणि हा नॉमिनेट झाला तर मग वाचवायला येणार नाही सगळं.
तेव्हा तर काय अफजल त्याला वाचवायला येणार नाही.
मग तो खेळला चांगला आणि आताच असा खेळतोय,
आणि मेन म्हणजे तो निखिल खेळत पण नाहीये.
तो खेळला पाहिजे, तो खेळत नाही.
खेळत नाही. तो सगळे ते अफजलला घाबरून खेळत आहे तिथे. ॲक्चुअली पॅडी पण समोर गेला होता. तर पॅडीचं पण आज चुकलं. पुढारीला बोलू शकला, पण तो अफजलला का बोलू नाही शकला पॅडी?
हा तो मुद्दा तर आहेच, तो पण आम्ही नंतर घेतो.
हां.
त्यानंतरून दुसरा जो मुद्दा होता त्याच्यामध्ये आजच्या ह्याच्यामध्ये दुसरी रियालिटी चेक होती ती जान्हवीची.
हं.
आणि चौघांनी मिळून बीबी करन्सी भेटली ती चोराची जी चालू होतं त्यांचं, त्यामध्ये अभिजित सावंतला त्यांनी फिजिकल झाला होता तो,
हां, फिजिकल झाला, फिजिकल केलं त्यांनी, कारण की झोपेत जर असं कोणी डायरेक्ट अंगावर येऊन बसलं, तर माणसाला थोडंफार फिजिकल होतच.
आणि एक कटी चार चार जण त्याच्या उभं बसत होते, त्याला खाली पण पाडलेलं आहे,
हं, चार-चार जण. हां. हां, आणि त्याच्यावरतून उलटून तो अफजल त्याच्यावर अ, रेस होतोय.
रेस होत होता.
माफी मागायच्या ऐवजी. ती एक तेवढी ती निक्की समजदार होती, ती थोडीशी समजुतीने बोलली आज.
खरंच बोलली निकी बोलली की तू खरंच फिजि फिजिकल झालेला आहे, तू त्याच्यावर अटॅक अटॅक केला होता तू त्याच्यावर.
फिजिकल झालं त्याच्यात त्याला आणि त्याच्यात त्याला राग आला अजून.
हा त्याच्यात त्याला राग आला, मग त्यांनी ते त्यांचं ते पुराण चालू होतं, ते काय इम्पॉर्टंट वाटतच नव्हतं ते मला ॲक्च्युली ना ते फेक फेक वाटत होतं.
हं. नाही, म्हणजे आज तर थोडंसं बोगस वाटलं. हं.
आणि आजचा शो थोडासा ढिला होता, म्हणजे बोर बी नव्हता, ढिला होता.
ढिला एकदम म्हणजे ढिलाच झालेला आहे.
काही काही त्याच्यामध्ये क आपल्याला बघायला बी मिळालं, काही काही जणांनी भांडणं पण सुरू केलेले, काही काही बळच बी भांडणं करत होते, तर ते पण बघायला मिळालेलं आहे. त्याच्यात निकीचा आणि निकी बोलली की तू मला हे पटत नव्हतं की तू फिजिकल झालेला
आणि निकीचं एक सांगतो, तिथं एवढं ती चांगला पॉइंट मो मोजला मांडला वगैरे सगळं झालं आणि नंतरून अ, वर्षा मॅडमला पण ती लोकं लावत होती. ते पण शिल्लक गोष्टीवरून वर्षा मॅडम तर चांगलंच सांगत होती तिला.
नाही. तिला ती सवय आहे, तिला डोकं लावायची, म्हणजे बिना कामाकारण
म्हणजे ती काय टी आर पी म्हणजे फु फुटेजसाठी करत होती का तिथे?
फुटेजसाठी ती निश्चित कुठं ना कुठं ते अफजलला म्हणत होती, ती अफजलला बी
हं.
आता आपलं पण घरात कोणी आपलं चुकलं झालं तर घरचे सांगतात ना, भाऊ कचरा व्यव- म्हणजे कपडे वगैरे व्यवस्थित आवरून ठेव.
की तुझं प्रेम आहे का? हां.
तर वर्षा अं, मॅडम तर तेच सांगत होते ना समजून.
तेच हां, काय तिला भांडायची गरज नव्हती. हां, ठीक आहे, मी व्यवस्थित आवरून म्हणजे घर स्वच्छ नाही ठेवायचं का? तिच्या घरी ती तशीच घाण राहते का? का कुठेही सामान फेकणार आहे आणि कुठेही काय करणार आहे?
राहतही असेल काय सांगता येत
हां, मग तिने विचार वर्षा मॅडम बरोबर बो बरोबर बोलली की नाही असं योग्य नाही आहे. तर ती डायरेक्ट सामान घेऊन फेकत होती. तर वर्षा मॅडमनी ॲक्चुअली तिचं सामान ते चादर आणि ते तिथं नव्हतं फेकायला पाहिजे, डायरेक्ट स्विमिंग पूलमध्ये जाऊन फेकायला पाहिजे होतं. <laughs> तिथं ओलं झालं असतं. मग घेऊन ये तुझं मेकअपचं सामान. वर्षा मॅडमचं खरंच चुकलं आणि तो मोठा ड्रामा बी झाला असता. पण वर्षा मॅडमला ड्रामा कराय करत नाही आहे, कारण की तिला करायचं नाही आहे.
नाही. नाही तर समजूतदारीने घेऊन टाकता, नंतर ते माघार घेऊन टाकतात.
समजुतीने घेतं आणि ॲक्चुअली तो ड्रामा क्रिएट करायला पाहिजे, पण ते होत नाही. जर हिंदी बिग बॉस असता तर डायरेक्ट बॅग बिग नेऊन डायरेक्ट स्विमिंग पूलमध्ये फेकून <laughs> म्हणजे तो एकदम मोठा ड्रामा क्रिएट झाला असता.
फेकला असतं. झालेलं आहे तसं बिग बॉस मागं पण झालेलं आहे.
आणि हाच खरा रियालिटी चेक होता. आणि दुस तिसरा आमचा रियालिटी चेक आहे तर तो अं, सूरजनी तो डब्बा डिस्पिनमध्ये हा तो कचरा टाकायला गेला.
हा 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 तो सूरज डबा उचलला तर डस्टबिन मध्ये टाकायला तो कचरा केला त्यांनी त्याचा त्याचा कचरा त्याचा त्याचा कचरा टाकून तो झाकण लावून दिलं.
तर झाकण उचललं होतं, झाकण.
हम्म?
ते ते म्हणजे
ते याच्यामध्ये जान्हवीमध्ये जान्हवीला काय झालं रागायचा प्रश्न.
तिला असं वाटतंय का?
आणि दुपारपासून ती क्लिप व्हायरल झाली होती. मी आज संध्याकाळी ती पूर्ण पाहिली. मी याच्यावर एक व्हिडिओ पण बनवून टाकलेली आहे.
हां.
मला त्यावेळेस चुकी माहित नव्हती कोणाची, आता मला चुकी कळाली कोणाची. याच्यामध्ये चुकी जान्हवीची आहे.
नाही ॲक्चुअली तिला असं वाटतंय का, का सूरज तिचा नोकर आहे?
नाही ती फुटेजसाठी हा ती नोकर आहे असं तसं.
नोकर आहे का तो तिचा का तर
जो गरीब मा- गरीब पोरगा आहे तर त्याला ती हलकटवाणी बोलत होती. लय विचित्र विचित्र दोन तीन शब्द बोललेली, तुम्ही तर पाहिलंच असेल ते.
ती सध्या ती सध्या आहे ना भांडकुदळ झालेली आहे. भांडकुदळ जान्हवी म्हणता येईल तिला.
तिला फुटेज कुठे भेटेल ते पाहिजे ते फक्त.
ते बात तिचा फक्त मुद्दा राहतो. तिने फक्त मुद्दा पकडलेला, कोणताही मुद्दा असू त्या मुद्द्यामध्ये जायचं, टांग लढवायची आणि जोरजोरात ओरडायचं.
हम्म.
आणि मग जोरात ओरडल्यामुळे सिद्ध होतं का का मी बरोबर आहे? हे नाही होत. बाई, तू जोरात ओरडल्याने काही सिद्ध होत नाही. जो मुद्दा योग्य आहे तो योग्य आहे. आणि जनता बघणार हे बघते की कोण यो योग्य खेळते आणि कोण अयोग्य खेळते आणि चुकी कोणाची. आता इथं तुला वाटतंय का चुकी माझी नाही आहे, पण ॲक्च्युली चुकी तुझी आहे त्याच्यामध्ये. त्यांनी त्याचा त्याचा कचरा टाकला, तुझ्यासाठी कशाला झाकण खोलल? तू का त्याला नोकर समजली का?
बिंडोक आहे, एकदम बिंडोक आहे ती, एकदम बिंडोक.
तर आपला च- चौथा रियालिटी चेक आहे आजचा.
आणि एक प्रश्न असा आहे, अं, जान्हवी निकी संगती भांडण नाही करतील परत गोडही होती, अरबाज निकी संगती भांडण नाही करतो परत गोडही होतं, म्हणजे काय हे फक्त नावापुरतं हे करता का?
ते
म्हणजे यांच्यामध्ये सच्चाई नाहीच आहे.
हां, ते नेमके असं वाटतंय की त्यांचा पाहिलं का की वैभवला वैभव पॅडीला पॅडी पॅडी कांबळेला डायरेक्ट बोलत होता की तू फिजिकल होतोय तर तुला जर अ, प- शक्ती वापरायची नसेल, म्हणजे थोडा हात लागला तर मग हे फिजिकल नाही आहे, तुला एवढं जर फिजिकल वाटतं तू घर सोडून निघून जा, तू तू आला कशाला इथं?
अर्थ तोच होतो ना, सच्चाई नाहीच आहे. हा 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 तो तर एकदम मोठा मुद्दा आहे. ते म्हणजे काय बिग बॉस बिग बॉसनी यांच्याच नावावर घर केलंय का काय असं?
ते तो एकदम रियालिटी
आ- अरबाज तो वैभव चव्हाण, अरे हे विचित्रवाणी खेळत होते.
पण मग त्यांना हे समजत नाही.
हम्म.
ॲक्च्युली मला वाटतंय की आज वैभवला हे समजत नाही आहे की हा बिग बॉस शो ॲक्च्युली हा फॅमिली शो आहे, त्याच्यामध्ये काही बॉडी बिल्डिंग शो नाही आहे.
फॅमिली. हम्म.
आणि
अरे तो वैभव तो फक्त त्या अरबाजला चिपकून बसेल, त्याच्याच टाटा खालचा मांजर झालेला आहे. त्याला तर अक्कल आहे का त्या वैभवला?
हम्म.
आणि तो कसं काय म्हणतो कशाला आले म्हणे.
हा त्याला अजून तो ताकदीचा ताकदीचा विषय ताकदीचा विषय म्हणजे तो काही तिथं काही हा आहे का डब्ल्यू डब्ल्यू एफ थोडी चालू आहे का? तू डब्ल्यू एफच्या शोला थोडी आलेला आहे, तू फॅमिली शोला आलेला आहे.
हम्म?
बिग बॉस हा फॅमिली शो आहे, डब्ल्यू एफचा शो नाही आहे. याच्यामध्ये बॉडी बिल्डिंग काय लोकांना मारा जोडायचं नाही आहे. मग तो तो शो एकच तासात चालला असता. पॅडीला चार बुक्की मारतो, खाली पडला, हा झाला शो. ती म्हणते तुला तुमच्यात जर ताकद नसेल, ती जान्हवी पण बोलत होती तुमच्यात जर ताकद नसेल बिग बॉसमध्ये नाही तू काय, अरे बिग बॉसमध्ये मग तू कशासाठी आली?
हा ताकद नसेल तर मग बिग बॉस मध्ये नाही यायचं. मग तू कशाला आली म्हणा बिग बॉस मध्ये? हम्म?
ॲक्च्युली हा फॅमिली शो आहे, तिला कोणीतरी समजून सांगा. ॲक्च्युली हा हे मुद्दा खूप योग्य होता, ह्याचा रियालिटी चेक करायचा होता. बिग बॉस शो हा फॅमिली शो आहे, हा डब्ल्यू डब्ल्यू एफ नाही आहे, तर त्याच्यामध्ये कोणी पण येतं. मग पुढारीसारखा लहान पोरगा बी तिथं आला नसता. ॲक्च्युली हे हे जे मी बोललो
चुकी झाली ना आपली, आपल्याकडून झाली चुकी आपल्या ग्रुपच्या लोकांकडून, मग त्यांची बाजू घ्यायची गरज नाही ना. तुमच्याच ग्रुपमधली ती निखिल कबूल करते आपल्याकडून चुकी झालेली आहे, आणि हा असा बोलून राहिला त्यांना. हम्म? वैभव चव्हाण हे पटतं का काय? बघ सांगा मित्रांनो, तुम्ही सांगा कमेंट करून, हे बरोबर आहे का चुकीचं आहे? मला तर नाही वाटत हे बरोबर आहे, पण मग तुम्ही सांगा काय काय नाही.
आणि तो वैभव बोलला बी की त्यांचं दोघांचं चालू होतं गोदडीमध्ये, दोघं अफजल आणि वैभव चू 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 चू, ते थोडं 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 असं कानावर ऐकायला येत होतं आमच्या पण. तो बोलत होता की मी उद्या निकीला विचारणार आहे का तिला जाब विचारणार आहे. अरे पुरा दिवस गेला, टास्क चालू झाला तरी तुला जाब का अजून आम्ही ऐकलं नाही, तू निकीला विचारलं म्हणून. विचारलं बी असेल का बिग बॉस दाखवत नाही वाटतं काय काय.
नाही.
हां पुरं पुरं सीझन
हा नंतरून लगेच आले रोमॅन्टिक सीन दाखवू राहिले आपल्याला. अरे आम्ही प्रत्येक बिग बॉसमध्ये पाहिलंय, चार पाच बिग बॉसमध्ये तेच झालेलं आहे अल्बाला आमचं.
ते पूर्ण
आम्हाला सगळं माहिती होऊन जाईल. तुम्ही सकाळी भांडता संध्याकाळी परत लव सीन दाखवून गोड होता आणि आमच्याकडून संपत्ती घेता. पण आता लोक सिंपती, हा सिंपती घेता,
संपत्ती नाही घेते रे, सिंपती घेता. ते कशाला संपत्ती घेते.
सिंपती घेता. हे जर बिग बॉसमध्ये झालेलं आहे आणि आम्ही ते पाहून चुकलेलो आहे, त्यामुळे आम्हाला ते सा दाखवू पण नका आणि तसं खेळू पण नका. तुम्ही दुसऱ्या पद्धतीने खेळा, आम्हाला काहीतरी नवीन बघायचं आहे. आणि आमच्या प्रेक्षकांची ही इच्छा राहते काहीतरी नवीन व्हावा. दर दर वेळेस बिग बॉसमध्ये तेच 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 असलं ना तर आम्हाला पण पाहायला इंटरेस्ट येत नाही.
तर तुम्हाला हे सर्वांचे आम्ही रियालिटी चेक दाखवले, तर तुम्हाला काय वाटतं आमचे व्हिडिओ आणि प्लीज आम्हाला कमेंट करून सांगा आणि लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आम्ही उद्या परत तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येऊ आणि बिग बॉसचा रियालिटी चेक दाखवू. तर बघत राहा आमचं चॅनल श्री शिवा आपली माणसं.
माणसं.